नमस्कार, VAJ Academyमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालयामधील लिपिक या पदाचा पेपर 5 फेब्रुवारी 2024 रोजी म्हणजेच आज झालेला आहे. सकाळी झालेला हा पेपर आहे. तर त्याच्यातले 14 प्रश्न मला मिळालेले आहेत. त्या 14 प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पहिला प्रश्न आहे, ऐरावत हे संगणक कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? तर ऐरावत हे संगणक सीडॅक या संस्थेशी संबंधित आहे. सीडॅक म्हणजे Centre for Development Advance Computing. याचं मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. पुण्याच्या पुणे विद्यापीठामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये याचं मुख्यालय आहे. आणि ऐरावत हे एक सुपर कॉम्प्युटर आहे. सध्या जेवढे काही म्हणजे भारतामध्ये जेवढे सुपर कॉम्प्युटर आहेत त्यामध्ये सर्वात शक्तिशाली सुपर कॉम्प्युटर हे ऐरावत आहे. चला दुसरा प्रश्न पाहूयात आपण आता. समापन कर्मणी प्रयोगावर प्रश्न होता. आता कर्मणी प्रयोगाचे 5 उपप्रकार आहेत. तर समापन कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा की दिलेल्या कर्मणी प्रयोगाच्या वाक्यातील कर्त्याला चा, ची, चे, च्या यापैकी एखादा प्रत्यय लागलेला असेल आणि संयुक्त क्रियापद म्हणजे दोन शब्दांपासून क्रियापद झालेलं असतं, त्याला आपण संयुक्त क्रियापद म्हणतो. आणि त्या संयुक्त क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पूर्ण झाल्याचा बोध होत असेल तर ते समापन कर्मणी प्रयोगाचं उदाहरण असतं. जसं त्याचे पाणी भरून झाले, तिचे पुस्तक वाचून झाले, त्याचे गाणे म्हणून झाले, या स्वरूपाची उदाहरणं येतात. पुढे पहा, अभ्यस्त शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर अभ्यस्तचा समानार्थी शब्द निपुण, परिचित. आता पर्याय काय होतात त्यावर डिपेंड आहे. ऋग्वेदमध्ये गंगा, यमुना या नद्यांचा उल्लेख किती वेळा आला आहे? तर ऋग्वेदामध्ये गंगा नदीचा उल्लेख 1 वेळा आलेला आहे आणि यमुना नदीचा उल्लेख हा 3 वेळा आलेला आहे. तर गंगा नदीचा उल्लेख 1 वेळा आणि यमुना नदीचा उल्लेख 3 वेळा आलेला आहे. त्याच्या पुढचा प्रश्न पाहूयात आपण आता. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खान अब्दुल गफार खान यावर प्रश्न होता. आता खान अब्दुल गफार खान यांनाच आपण सरहद्द गांधी असं म्हणतो. त्यांनी सविनय कायदेभंग चळवळीच्या काळात पेशावर या ठिकाणी सत्याग्रह केला होता. त्यांना भारतरत्न हा पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी एक सेनासुद्धा स्थापन केली होती. तर त्या सेनेचं नाव होतं खुदाई खिदमतगार या नावाची सेना खान अब्दुल गफार खान यांनी स्थापन केली होती. पुढचा प्रश्न आहे, कर्बोदकावर प्रश्न होता. तर कर्बोदके हे ऊर्जेचं मुख्य स्रोत आहेत आणि कर्बोदके हे अमिनो आम्ले आहेत असे उदाहरणं दिले होते. तर कर्बोदके हे ऊर्जेचं मुख्य स्रोत आहे, ते अमिनो आम्ल नसतात. माझ्या माहितीनुसार प्रथिने अमिनो आम्ले असतात. तर कर्बोदके हे आपल्या मानवी आहारातील ऊर्जेचं मुख्य स्रोत आहे. व्हॉलीबॉलच्या जाळीची उंची किती असते असा एक प्रश्न होता.
तर व्हॉलीबॉलच्या जाळीची उंची 7 फूट 18 इंच असते आणि मीटरमध्ये सांगायचं झालं तर 2.43 मीटर असते. त्याच्या पुढचा प्रश्न आहे, संघराज्य म्हणजे काय? तर संघराज्यामध्ये एक प्रबळ केंद्रसत्ता असते आणि घटक राज्य असतात. घटक राज्यांमध्ये स्थानिक पातळीवरचे विषय त्यांच्याकडे सोपवलेले असतात, त्यासाठी ते स्वतंत्र असतात. आणि जी प्रबळ सत्ता असते केंद्रस्थानी तिच्याकडे परराष्ट्राशी संबंधित विषय दिलेले असतात. जसं भारत हे एक संघराज्यच आहे, अमेरिका हे संघराज्य आहे. त्याच्या पुढे पहा, वाळवंटातील महत्त्वाचा प्राणी कोणता आहे? तर उंट हा वाळवंटातील महत्त्वाचा प्राणी आहे. उंटालाच आपण वाळवंटाचे जहाजसुद्धा म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, कबड्डी संघाची स्थापना कधी झाली? तर याचं उत्तर मला माहीत नाही, कमेंटमध्ये सांगा. हँड इन हँड हा रिपोर्ट कोणी सादर केला? तर हँड इन हँड नावाची NGO आहे, त्यांच्यामार्फतच सादर होतो. नीरज चोप्रावर एक प्रश्न आला होता. आता नीरज चोप्रा हा एक भालाफेकपटू आहे, नेमका काय प्रश्न होता ते माहिती नाही आहे. महाजनपद याच्यावर प्रश्न होता. तर प्राचीन काळामध्ये 16 महाजनपदे होती. आता नेमकं महाजनपदांवर काय, म्हणजे महाजनपदावर साधारणपणे महाजनपद, त्यांची राजधानी किंवा कोणत्या महाजनपदाशी कोणता राजा संबंधित आहे या स्वरूपाचे प्रश्न असतात. पण नेमका आज काय प्रश्न विचारला होता ते माहिती नाही. त्याच्यानंतर आहे, दशावतार ही लोककला कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर दशावतार ही लोककला आपल्या महाराष्ट्राशी संबंधित आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण कोकणामध्ये, प्रामुख्याने दक्षिण कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये हे दशावतार सादर केले जातात, खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तर नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही VAJ अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याच्यामध्ये अपडेट येतात, चालू घडामोडीची माहिती दिली जाते, फायदा होईल तुम्हाला. तर VAJ academy हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते सर्वांनी जॉईन करा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.